मीरा रोडमध्ये Garba दरम्यान अंड फेकल्यानं मोठा वाद झाला. या प्रकरणी रहिवाशावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मीरा रोड पूर्वेतील Jp north gardner city या नामांकित सोसायटीमध्ये सार्वजनिक Garba कार्यक्रमादरम्यान हा वाद झाला. Garba सुरू असतानाच अंड फेकल्याप्रकरणी Estella बिल्डिंगचा रहिवासी Mohsin khan विरोधात Kashimira पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. दरम्यान Mohsin Khanला अद्याप अटक करण्यात आलेली नाही. मात्र पोलिसांनी त्याला Notice देऊन आज सकाळी पोलीस ठाण्यात हजर राहण्याचे आदेश दिले.
Garba नवरात्रोत्सव चालू असताना गरब्यावरती काही 16व्या मजल्यावरून काही समाजकंटकांनी अंडे फेकले गेले. सिनियर साहेबांना फोन केला की साहेब म्हणजे जे काय घडले सगळ्या पोलिसांच्या समोर घडलेले आहे, तर त्यांच्यावरती कारवाई करा. तर साहेब बोलले ठीक आहे कारवाई करू, आम्हाला इन्व्हिटेशन सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी बघू द्या. भारतीय न्याय संहिताच्या आधारे 300 कलम दाखल केलं आणि त्या समाजकंटकावरती गुन्हा नोंद झाला.
त्यामुळे ज्याने अंडी फेकली त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची दखल घेत त्या सदर इसमावरती गुन्हा दाखल केलेला आहे.